नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका स्टार प्रवाहवरील एक लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अशातच या मालिकेत एक आगळा वेगळा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर सायली जेव्हापासून सुभेदार घरात सून म्हणून आली तेव्हापासून तिच्याशी सुभेदार कुटुंब फटकून वागताना दिसतंय. अजूनही सून म्हणून सायलीचा त्यांनी स्वीकार केलेला नाही. अशातच या मालिकेत रामनवमी विशेष भाग प्रदर्शित होणार आहे. यामध्ये सायली एका नवीन लुकमध्ये पाहायला मिळणार. सायली ही कीर्तनकाराच्या भूमिकेत दिसणार आहे. तर सायली कीर्तन सादर करत सुभेदार कुटुंबाचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये रामनवमीच्या विशेष भागामध्ये सायलीसोबत प्रसिद्ध कीर्तनकार माधवी उगले माळी या सुद्धा कीर्तन संध्या देताना दिसणार आहे. आता सायली कीर्तनाच्या माध्यमातून सुभेदार कुटुंबियांना इम्प्रेस करेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मालिकेतील रामनवमी विशेष भागाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि हो, सायली कीर्तन करून सुभेदार कुटुंबियाच्या मनात विश्वास निर्माण करेल का याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर ठरलं तर मग मालिकेतील हा रामनवमी विशेष भाग पाहायला विसरू नका. दररोज रात्री सव्वा आठ वाजता फक्त स्टार प्रवाह वाहिनीवर.